नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 2 जानेवारी आणि आज आपण पाहणार आहोत की हवामान विभागाने जानेवारी ते मार्च दरम्यान राज्यातील पावसाबाबत किंवा जानेवारी महिन्यातील पाऊस किंवा तापमानाबाबत ज्या काय अपडेट्स दिल्यात त्या सर्व पाहणार आहोत. सर्वात प्रथम म्हणजे हवामान विभागानं जो अंदाज दिला तो पाहण्या अगोदर राज्यात उद्या कदाचित थोडीफार शक्यता पावसाची बनते 3 जानेवारीसाठी. अमरावती, नागपूरच्या आसपासचे उत्तरेकडील भागामध्ये प्रश्न लागून असलेल्या भागांमध्ये ढगाळ हवामानासह क्वचित एखाद्या ठिकाणी स्थानिक वातावरण जर तयार झालं तर हलकासा पाऊस किंवा हलकेसे थेंब पडतील. विशेष मुसळधार पावसाची सध्या तरी राज्यात म्हणजे उद्या तरी शक्यता नाही. याचबरोबर धुळे, नाशिकच्याही पट्ट्यामध्ये ढगाळलेलं हवामान पाहायला मिळू शकतं किंवा राज्यात इतर ठिकाणी सुद्धा ढग येतील, पण विशेष पावसाचा अंदाज नाही. बाकी डिटेल अपडेट उद्या सकाळी देऊच. आणि हवामान विभागाने जे काही आता अंदाज सांगितलेत ते जर सर्वात प्रथम म्हणजे हवामान विभागाने अल निनोबाबतची माहिती दिली की हवामान विभागाने अशी अपडेट दिली की सध्या मध्यम ते तीव्र असा अल निनो सक्रिय आहे आणि येत्या काळातही म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्चच्या दरम्यानही मध्यम ते तीव्र असा अल निनो आपल्याला पाहायला मिळणार आहे असं हवामान विभागाने कळवलं आहे. बाकी या सुपर अल निनोमुळे राज्यातील मान्सूनवरती प्रभाव होईल का, तर त्याच्याबाबतची अपडेट आपण आपल्या चॅनलवरती दिलेली आहे. डिटेल अपडेट पाहिजे असेल तर नक्की पहा, पण थोडक्यात सांगायचं झालं तर सुपर अल निनो मान्सूनपर्यंत विरून जाईल. बाकी डिटेल अपडेट पाहिजे असतील तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ उपलब्ध आहे. त्यासोबतच IOD, सध्या हवामान विभागाने सांगितलं की सध्या IOD हा तीव्र IOD आपल्याला पाहायला मिळतोय आणि येत्या काळामध्ये IOD हा न्यूट्रल होईल म्हणजे तटस्थ होईल. IODची पॉझिटिव्ह स्थिती आहे, पॉझिटिव्ह IOD जो पाहायला मिळतोय, स्ट्रॉंग असा पॉझिटिव्ह IOD, तो न्यूट्रलकडे जाईल, त्याचा म्हणजे तटस्थ भूमिकेत तो राहील. त्यानंतर हे जे काही नकाशे दिसत आहेत तर त्यामध्ये सर्वात प्रथम म्हणजे हा नकाशा आहे थंडीच्या लाटांचा. तर यंदा मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात अजूनही प्रॉपर अशी एकही थंडीची लाट आलेली नाही आणि जानेवारीचा जो अंदाज आहे यामध्ये पाहिलं दिसतंय हा जो लाल रंग दाखवतो या ठिकाणी पाहू शकता की नेहमीपेक्षा एक दिवस दोन दिवस कमीच थंडीच्या लाटा, म्हणजे जवळपास जानेवारीतही एखादी थंडीची लाट येईल, पण जशी दरवर्षी थंडीच्या लाटा येत असतात तशा काही यंदा थंडीच्या लाटा जानेवारी महिन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाहीत, जास्त राहणार नाहीत, थोड्याफार एखादी लाट आली तर येईल.
यानंतर जर पाहिलं की देशाचा आपण अंदाज दिलाच की जानेवारीमध्ये दिवसाचं तापमान कसं राहील, तर उत्तर पश्चिम भारतात किंवा मध्य भारतातील मध्य प्रदेशपर्यंत तापमान नेहमीपेक्षा कमी राहण्याचा अंदाज दिला आहे. महाराष्ट्राचं पाहिलं तर धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, बीड, त्यानंतर परभणी, नांदेड, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, नागपूर, चंद्रपूर हा जो भाग आहे आणि यवतमाळ या ठिकाणी दिवसाचं तापमान नेहमीपेक्षा थोडंसं कमी राहण्याचा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. बाकी नाशिक, पालघर, नगरचे उत्तरेकडील भाग नेहमीसारखं तापमान राहण्याचा अंदाज आहे दिवसाचं. कोकणाच्या दक्षिण भागात रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागांमध्ये नेहमीपेक्षा जास्त तापमान, सातारा, पुण्यातही नेहमीपेक्षा थोडंसं जास्त तापमान, सोलापूरच्या आसपास किंवा इकडे भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीचे भाग आहेत किंवा धाराशिवचा भाग आहे या ठिकाणी तर असं मॉडेलनुसार कोणतीही ठोस शक्यता दिसत नाही की तापमान अधिक राहील किंवा कमी राहील. हे झालं दिवसाच्या तापमानाबाबत. रात्रीचं तापमान पाहिलं तर संपूर्ण कोकण म्हणजे ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गपर्यंत किंवा गोव्यापर्यंतही म्हणू शकता, किंवा मध्य महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे हा पट्टा असेल किंवा संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ, रात्रीचं तापमान नेहमीपेक्षा काहीसं अधिक राहण्याची शक्यता आहे. म्हणजे जसं आपण या अगोदरही सांगितलं की यंदा थंडीची तीव्रता कमी राहील, निनोच्या व्हिडिओमध्ये स्वतः सांगितलेलं आहे, आणि उन्हाळा कडक राहणार आहे. तर सध्याच्या अंदाजामध्ये जानेवारी महिन्यातही आपल्याला तीव्र थंडी पाहायला मिळणार, जशी दरवर्षी जानेवारीत थंडी पडती तशी पडणार नाही, थोडंसं तापमान हे नेहमीपेक्षा अधिक राहण्याची शक्यता आहे. यानंतर पावसाचं जर बोलायचं झालं तर जानेवारी महिन्यामध्ये जर आपला रंग पाहिला महाराष्ट्र या ठिकाणी आहे, काळे टिपके थोडेसे दाखवले, त्याचे छोटे छोटे डॉट दाखवलेत काळे, याचा अर्थ असा असतो की जानेवारी महिन्यात आपल्या महाराष्ट्रात सहसा पाऊस खूपच कमी असतो किंवा एकदम क्वचितच पाऊस जानेवारीत आपल्या महाराष्ट्रात पाहायला मिळतो. पण या वर्षीच्या जानेवारी महिन्यामध्ये हवामान विभागाच्या अपडेट्सनुसार पूर्व विदर्भ, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, त्यानंतर पश्चिम विदर्भातील अमरावती, वाशिम, बुलढाणा, अकोला, यवतमाळ हा जो पट्टा आहे या ठिकाणी नेहमीपेक्षा पाऊसमान थोडंसं अधिक पाहायला मिळेल. त्यानंतर संपूर्ण मराठवाडा म्हणजे ते धाराशिव, लातूर पासून, नांदेडपासून ते बीड, संभाजीनगरपर्यंत, परभणी, हिंगोली किंवा उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबारचे काय भाग, नाशिकचा थोडासा भाग आणि कोकण किनारपट्टीला किंवा इकडे गोव्यापर्यंत नेहमीपेक्षा पाऊसमान जानेवारी महिन्यामध्ये थोडंसं अधिक राहण्याचा अंदाज मॉडेलनुसार दिसतोय.
एकतर जानेवारी महिन्यामध्ये खूप कमी पाऊस असतो आणि त्या कमी पावसामध्ये जर थोडासा पाऊस झालाच तर तो नेहमीपेक्षा थोडासा अधिक राहील, हे असं मॉडेल दाखवतं. म्हणजे याचा अर्थ असा नाही की गेल्या 10 वर्षात पडला नाही असा पाऊस होईल, तसं नाही, पण थोडाफार होईना आपल्या राज्यात विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाची शक्यता जानेवारी महिन्यात पाहायला मिळू शकते. तसेच पुणे, नगर, कोल्हापूर, सांगली या पट्ट्यात तुम्ही पावसाचा पांढरा रंग दाखवतो, म्हणजे या ठिकाणी ठोस शक्यता नाही की पाऊस कमी होईल किंवा पाऊस जास्त होईल. बाकी हे तर झालं जानेवारीच्या पावसाबाबत. त्यानंतर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या तीनही महिन्यात पुन्हा आपल्याला दिसेल की डॉट डॉट दाखवलेत आपल्या इथं, काळे टिपके दाखवलेत महाराष्ट्रात. म्हणजेच काय, तर दरम्यानच्या काळामध्ये आपल्या राज्यात जानेवारी, फेब्रुवारी, मार्च दरम्यानही पावसाची पाऊसमान नेहमी कमी असते, म्हणजे त्याची सरासरी कमी आहे. पण यंदा मात्र जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या 3 महिन्यांचा जर आपण पावसाची शक्यता हवामान विभागाच्या मॉडेलनुसार जर पाहिली तर जळगावपासून जळगाव, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, गोवापर्यंत किंवा इकडे नांदेड, लातूरचे दक्षिणेकडील भाग, पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी किंवा नाशिकचे काही भाग नेहमीपेक्षा पाऊसमान जास्त राहण्याची शक्यता अधिक आहे. 75%पेक्षा शक्यता असं दाखव, 75% शक्यता असं दाखवते की नेहमीपेक्षा पाऊसमान थोडंसं जास्त राहील, म्हणजेच अवकाळी पावसाची शक्यता राज्यात आहे. आणि फेब्रुवारी मार्चमध्ये जर पडायचा म्हटल्या पाऊस तर तो गारपिटीसह पडतो. पण हवामान विभागाचे लांबचे अंदाज आहेत, यांमध्ये थोडेफार बदल होत असतात. हे असा अंदाज आला म्हणजे संपूर्ण असंच असतं का, तसं नाही, त्याच्यामध्ये थोडेफार बदल होतील. बाकी आपण आशा करूयात की गारपीट तर होऊ नये राज्यामध्ये, पण शक्यता तरी सध्या दिसते. तर या जिल्ह्यांव्यतिरिक्त मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, सिंधुदुर्गचे भाग असतील, रत्नागिरीचे भाग असतील, सोलापूर, धाराशिवचे काय भाग आहेत, परभणी, बीड, हिंगोली, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती हा जो पट्टा आहे किंवा इकडे धुळे, नंदुरबारचे काय भाग आहेत, या ठिकाणी सुद्धा नेहमीपेक्षा पाऊसमान अधिक राहण्याची शक्यता 35 ते 45% आहे. म्हणजे एकूणच राज्यामध्ये जे काही येणारे दिवस आहेत की येणारे महिने आहेत यामध्ये आपल्याला अवकाळी पावसाची शक्यता पाहायला मिळेल की नेहमीच्या सरासरीपेक्षा जास्त पाऊस पाहायला मिळेल. थंडी जर पाहायला गेली तर नेहमीपेक्षा कमी थंडी पाहायला मिळेल आणि दिवसातील काही ठिकाणे अशी असतील त्या ठिकाणी दिवसाचं तापमान जानेवारीमध्ये काय कमी राहील नेहमीपेक्षा. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी लाल रंग सबस्क्राईब बटन दाबा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.